मी हे जातं बनवाय घेतलेलं आहे आणि हा थर्माकोल घेतलेला आहे. ह्याला असं मध्ये होल केलेलं आहे आणि त्याच्यावर हे साखळी खांबाच्या 12 लाईन केल्यात आणि हे खुंटा घालायसाठी पेस्ट ठेवला एवढा मोकळा, हे मधली दांडी घालायसाठी. आणि आता हे एवढं झालं की असं वरती चढवून पूर्ण घ्यायचं आहे हे असं. ही वरची तळी आणि हे खालची अशी तळी बनवलेली आहे पूर्ण पॅक. आणि त्याला हे असं तयार केलेलं आहे. आणि ही तळी आता ह्याच्यात घालायची. मी फिरवून दाखवते. हे असं फिरू शकतं खुंटा लावल्यानंतर, फक्त खालच्या तळीला पकडावं लागतं एवढंच, बाकी काही नाही. तुम्हाला ही डिझाईन पाहिजे असेल तर हे पाठीमागच्या खांबातून असे सुई काढून ही डिझाईन तुम्ही अशी करू शकता. फक्त साखळी खांब करायचे मागच्या धाग्यातून असं घेतलं की हे पूर्ण जात्याला अशी डिझाईन येते लाईनिंगची. पूर्ण गोल झालेला आहे. आता ह्याच्यानंतर वरची बाजू 3 लाईन करायच्या आणि ह्याप्रमाणे असं फिट्ट करून घ्यायचं वर पेपर लावून, म्हणजे खालची हे धागा विणकाम आहे ते खाली घसरणार नाही म्हणून हे असं फिट्ट करायचं. आता हे अशी तळी तयार केली दुसरी पण, आणि हे आता अशी बसवायची. अशा पद्धतीने तळी फिट्ट केल्यानंतर फिरतं जातं तयार होतं. आपल्याला व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक व शेअर करा आणि सबस्क्राईब करा.